बघा, ही गावची चूल आहे.
हे आहे पापलेट, हे फ्राय करतात आणि खातात.
नमस्कार, अक्षय ब्लॉग चॅनलवरती मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत कोकणामधले पापलेट फ्राय कशा प्रकारे करतात ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आता आपण पाहूया पापलेट फ्राय कशा प्रकारे करणार आहे तवेवरती, ते पाहूया. चला आता आपण हे पापलेट बघा, आता मॅग्नेट करून ठेवलेले आहेत. आता हे 10 ते 15 मिनटं ठेवणार, त्यानंतर आपण चुलीवरती फ्राय करणार आहोत त्याला. आता बघूया.
रेडी करून ठेवलेलं आहे.
मच्छी फ्राय करण्यासाठी रेडी करून ठेवलेला मसाला आहे, तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स केलेला आहे, त्याच्या आपण मिक्स करून फ्राय करणार आहोत आपण तव्यावरती. हे बघा, हे रव्यामध्ये मिक्स करत आहेत पापलेट.
फिश बोल ना.
बघा, ही गावची चूल आहे.
त्याच्यावर आम्ही बाहेर बसून, त्यांचं नाव काय आहे?
नाव कोण विचारत नाही, नथिंग नाव इम्पॉर्टंट.
हे बघा, हे रस्सा आहे, याचा पापलेटचा रस्सा आहे आणि ते फ्राय होत आहे.
मस्त आंबा बिंबा टाकून बनवलंय.
बघा, हे चूल पेटवताना बघ.
स्वादसाठी.
सॉससाठी कढीपत्ता आणि लसूण हे केलेलं आहे.
तेलामध्ये.
तेलामध्ये मिक्स केलेला आहे.
फोन आला कोणाचा?
पप्पांचा आहे.
हो, त्याचा रस्सा घालायचा हया काय जरासा.
हे आहे
ही आपल्या गावची.
हे आपले गावची मच्छी आहे पापलेट.
अरे माझी मम्मी बनवते.
हे मामी मच्छी फ्राय करते तव्यावर.
आणि आम्ही गावठी भाषा बोलतो. मम्मीच्या आंघोळ करा.
हे आहे पापलेट, हे फ्राय करतात आणि खातात.
ए, उठा मग त्याला घेऊन जा.
हे बघा, आता अर्धे शिजलेले आहेत, तळून झालेले. आता दुसरे अजून जास्त आहे, त्याच्यामुळे अजून करतोय. आणि बाजूला याचा रस्सा पण आहे, पापलेटचा रस्सा पण हे होतोय.
सोनू तो दे. शिवा.
येतोय.
बघा, हे शिबेवर आता ठेवले. आता टेस्ट करून तुम्हाला सांगतो मी कसे झाले ते पापलेट. बघा, हे सॉससाठी कढीपत्ता हे केलेलं आहे.
आणि लसूण.
कढीपत्ता,
मला पागल बसेल.
एक मिनिट. हे बघा, कढीपत्ता स्वाद येण्यासाठी ह्याच्या फ्राय करताना हे केलेलं आहे.
मला सांग,
असा.
जवळ नको घेऊ. हे बघा, दोन्ही केलं आणि बघा, ही पेटवली आणि बाजूला पापलेट आहे.
आबा.
हा. तू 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 काय तिला रस्सा पण आहे.
त्याच्यावरती आता मच्छी परत खूप झालेली आहे. आता परत दुसरी मच्छी ॲड करतोय दुसरं हे.
बाबा पानावर क्या स्वाद है, क्या स्वाद.
तर चल, आपण जाऊया.
क्या
पृथ्वी, इकडे या.
हे बघा, मसाला लावतात पापलेटा. हे बघा, अभी ती छोटी पापलेट फ्राय करायला ठेवलंय. त्यामुळे बघा, अजून पापलेट संपली आता पापलेट.
हे बघा, दोन्ही साईडने शिजण्यासाठी त्याला आपण पलटी पण करतो. हा पापलेटचा रस्सा आता शिजून झालेला आहे आणि ते पापलेट फ्राय पण होत आहेत, झाले ते पण आता. हे बघा, हे सर्व झालेले तिथे पापलेट ठेवलेले आहेत. तुम्हाला टेस्ट करून मी सांगतो कशा प्रकारे झाले ते तुम्हाला.
दो छोटे के बंदर.
और तू छोटे बालों का बंदरा. <laughs> बिना मच्छीचा मसाला खातोय.
सर्व पापलेट फ्राय करून झालेले जातात. आपण बघूया टेस्ट कशा प्रकारे झाले ते.
नारळ मला पडलेला भेटला. मग टाकतो.
मला माहिती तर परत आण.